640 भागिले 5. तर पहा, या संख्येला म्हणायचं भाज्य आणि या संख्येला काय म्हणायचं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण करूया भागाकार. आता पहा, 640 भागिले 5, तर 5चा पाडा म्हणायचा आहे. अगोदर आपल्याला 6ला भाग द्यायचा आहे. मग 6ला भाग देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की 6 हे 5च्या पाड्यात नाहीत, म्हणून 6पेक्षा जी लहान संख्या आहे जवळची ती या पाड्यात बघायची, तर ती आहे 5. मग 5 1 5 याची करायची वजाबाकी. 6मधून 5 गेले, खाली राहिला 1. आता वरून घ्यायचे 4, इथं तयार झाले 14. तर 5च्या पाड्यात 14 आहेत का बघायचे, नाहीत. मग 14पेक्षा लहान संख्या त्या पाड्यातली पण 14च्या जवळची पाहिजे, मग ती आहे 10. 5 दुने 10 याची करायची वजाबाकी. 4मधून 0 गेले 4, 1मधून 1 गेला 0. आता वरून घ्यायचे हे 0, इथं तयार झाले 40. आता 40 हे 5च्या पाड्यात आहेत का बघायचे, आहेत. पंचा आठ 40. तर या ठिकाणी 0मधून 0 गेले 0, 4मधून 4 गेले 0. इथं खाली जे शिल्लक राहिलेलं असतं त्याला म्हणतात बाकी, आणि वरती 128 जे आलेलं आहे त्याला म्हणायचं भागाकार. भागाकार म्हणजे हे आपलं उत्तर असतं. आता याला काय म्हणायचं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.